अगं बाई उठकी, दिसेना का झाडून फेडून घ्यायला लागले माणूस.
झाड की मग पलीकडून का जागा नाही का तुला? एवढी मोठी जागा आहे की.
आणि तुला काही का देवाला पुंजले काय?
ए, झाड तिकडून जागा एवढी मोठी आहे की तुला जायला जाय की.
जाय की.
वाकडे तिकडे तोंडा करू नको बघ, तसले मी तुला सांगायला लागले. फळा लागन बघ मला, मी सांगते.
हो फडा लागला तर बारीक होतील ना.
हा मग
आणि तुला काय दिसत काय बसायला ठेवलं काय इथं?
मला हा
काम बिम कोण करायचंय?
कर ना, तू करायला लागलीस ना, कर ना मग कर.
मी करायला लागले तर काय मी एकटीने गुत्त घेतलं काय घरात? लहानपणा करते जणू काय महाराणी बसली तशी बसली काय आईट आली बाय तुला.
मग तुला काय करायचं? तू का जळतीस माझ्या जळ कुकडे? तर बघ तू तुला तुला मला दाखवून बरं का, मी तुला सांगायला लागले काय नखरे करू नको बघ लई.
नाही उठ मला झाडायचं, उठ उठ
हा तिकडून झाड ना, तिकडून कर ना, हे कर. माझ्याकडेच काय यायला लागलीस?
उठ लवकर, उठ उठ उठ, सरक मला झाडायचं, सरक बाजूला.
तिकडे झाड की जरा, ते झाड बिड पार नको, तुला सांगायला लागले मी.
अगं ए तुला सांगितलं ना नीट.
काय काय का तुझं एका कोहाची बी नाहीस तू.
अगं ए सरक, काय तुला काय जोर आलाय का ग?
हा सरक बघितलंस का?
हा तुला काय जोर आला का ग?
तुला लय जोर आलाय का? एका कुडीची बी नाहीस का?
आला का ग?
एका हातात इकडे तिकडे लोट लुटका लागलीस तू.
सोड माझा हात.
होय हा आहे का जीव तुला?
तुझ्यासारखं नाही ना, अगं तुझ्यासारखं नाही ना, मला उगा नुसतं उठायचं आणि बसायचं.
जीव आहे का? जीव आहे का? बघ ना, जीव आहे का? बस तिथं कुरमुडी केली, तिथं बसली जागेवर. आहे का तुला जीव?
ऐ गो, हाणलं गं बाई मला हे हिनं ना.
इवळ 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 गांग्या कुठली सरक. तू बघ माझ्या नादीच लागून तुला सांगायला लागले मी.
तू मला हात कसं काय लावलं गं? तू मला हात कसं काय लावलं?
एका कुडीची बी नाहीस तू काय? एका हा बघ तू डोकं बिकस फोडी बघ, मी तुला सांगायला लागले काय.
सरक ना, तुझ्यासारखं जोर नाही आला मला बरं का. तू झटू नको हा. तुला खाऊ खाऊ नका लय जोर आलाय आणि तू बसलीच नाही तर त्यामुळे तेवढी ताकद आली ना, तुझ्यासारखी ताकद नाही बरं का.
जास्त शानपणा करू नको. काय हाला लागलीस का बघ जागेवर माझ्या नादी लागलीस तू.
तू हात सोड म्हणते बरं का तुला गुढी, तुला हात सोड म्हणले.
तुला हलता येतं का जागेवर? तुला मी माझ्या नादीच लागू नको म्हणायला लागले मी.
तुझ्यासारखं कुठं मला घेऊन बसायचं नुसतं दारामध्ये.
काय तुला काय सांगते मी, माझ्या नादीच लागू नको मी.
हात सोड म्हणले मी तुला, तुला मी हात सोड म्हणते बरं का गोडीत.
काय तुला मगापासून सांगते मी.
अगं तो हात तर सोड ना माझा, मग तुला दाखवते.
कशामुळं सोडून, कशामुळं
सोड तर हात, हात तर सोड ना तू माझा, हात सोड ना ग, हात सोड ना ग तू माझा.
कशाला नादी लागलीस का माझ्या?
तुला काय वाटलं तर सोड म्हणते बरं का मी तुला हात. अगं सोड के, हात सोड ना, हात सोड, सोड हात, हात सोड म्हणले बरं का मी तुला, हात सोड.
सोडित नसते. तो कशाला खवळलंस मला?
हा नाही खवळीत आहे बाय, तोय नादी लागायचं नाही मला, तोय नादी लागायचं नाही मला.
तो खवळलंस कशाला? मग आता बोल, बोलायचं नाही.
जनावर घुसले काय की माझ्या अंगामध्ये, तो माझ्या अंगाला हात लावायचा नसेल तुला सांगायला लागले गोडी.
हा
तयावानी एवढं अगं घोड्या तोंडाच्या इथं बसायला तो एका दार पुंजलाय काय तुला?
घोडी अगं लहान आहेस का? मोठीस ना माझ्यापेक्षा. हा हा घोडा आता मग तोंडाला शिव येतात माझ्या, मी तुला सांगायला लागले काय.
हो दे ना तुला हे शिकलं तुझ्या माय बापानी मोठ्या जावाला.
हा मोठीस ना, तुला आहे का वळण बिळण काय?
अगं मग तुला अक्कल.
तुला बसले तर तुला देखवलं नाही का मी?
अगं तुझं वळण बघ ना, चार माणसं तुझ्या तोंडात गु घालते ना तुझ्या की मोठ्या जावाला कशी बोलायला लागली.
हा तुझ्या घालते तुझ्या म्हणते बघा मोठी कशी आणि बारकी कशी, माझ्या गुण सगळ्या डोक्याचा पदर पडत नाही म्हणतात माझ्या, माहिती काय?
हा ना तेच ना, ते चार लोक. हो ना हो ना हो ना बाया लय सती सावित्री आहेस तुला हो ना, माय तू तर लय सती सावित्री असं घुमटाच घेऊन बसलीस तिथं.
आणि ही घोडी चला ती किती अशी आहे अशी करून नुसती. हा हा राहू दे, बसते ना का घेत नाही का काय?
हो ना, तेच म्हणलं, लय सती सावित्री दिसतीस घुमटा घेतल्यानीच.
हा तुझ्यासारखं नाही ना असंच मोकळं चलत आहे मी. हा तुला देखत नाही मी बसलेली साधे जणू कुकडी कुठली कोंबडी.
हा तेच म्हणलं ना. हो कोंबडीन फिंबडीन जा ना मग.
हा जास्त शानपणा करू नको बघ. केर तर केर माझ्या अंगावर टाकला सगळा.
हा मग काय बारीक झालीस का काय, झिजलीस का काय?
काय बारीक झालीस का म्हणजे? त्या डोळ्यात काय गेलतं का दिसत नव्हतं का? मुद्दाम करतेस ना.
हो गेलत ना, गेलत माझ्या डोळ्यात.
जास्त बडबड करू नको तुला सांगायला लागले बघ.
ए तुला सांगायला लागले मी, जास्त बडबड करू नको.
हा नाही घरची असं तुझ्या खुरमडीच करून टाकीन बघ, कुठं टाकीन तुला माहिती बी नाही पडणार.
अगं तू हो टाक ना, टाक ना, टाकशील ना.
तेच म्हणलं.
हो ना तेच ना, तुझ्यासारखी तुझ्यासारखी ताकद हो ना, तुझ्यासारखी ताकद नाही आली मला.
हा बघ कशी हाताला बघायला लागली. तुला माझ्या नादीच लागू नको म्हणलं मी तुला काय. हा ना तेच ना. खातीस ना, कुठं घालतीस? खाल्ल्याला तीन चार टाइम, तीन चार टाइम खाल्ल्याला कुठं घालतीस?
अगं ते काय खाल्लेलं खाल्लेलं दाखवायला लागलीस ना, जोर आहे का मायापाशी? तेच म्हणलं ना.
कुठं घालतीस? चांगले चांगले खातीस ना काजू बदाम घरामध्ये.
हो लय चटणी पाटा.
मला तरी मी चटणी पा भाकर खाते, तुझ्यासारखं नाही ना खात.
अगं तू उपाशीच राहतीस, तुला काय खायला
हा हे आणा ते आणा, सफरचंद आणा, कुठं काजू आणा, संपलं की लगेच सांगते आणायला खायला गिळायला.
दिसायला लागलंय ना. चार लोकाला बोलले तर म्हणते हीच फुगली म्हशीवानी.
हा म्हणते ना लोक, लोक म्हणते तर किती काम करते म्हणते.
हा म्हशी हो ना, हो तिकडं चल, तो थोबाड घेऊन.
नाही होणार. काय करायचं तुला?
तू म्हणलं बरं का मी तुला तिकडं गोडी गोडीच सांगितलं बरं का तुला.
काय करणार आहेस? काय करणार आहेस? तिकडून झाड ना, तुला जागा एवढी मोठी. काय करते?
तुला दिसतंय माझ्या हातात काय तर.
मारती मारती तुला आता मार खाल्लेला पटलं नाही, आणखी मग खायचंय का?
हा हो हो का? अगं चार माणसाने बघितलं तर गो घालतेन ग.
तुझ्या घालते तुझ्या ग तुझ्या तुझ्या घालते म्हणते बारक्या सुनाला मारायला लागली मोठी घोडी.
तू नको लय फुगूस ग, लय फुगू नको. हो ना तेच ना, ते म्हणते एवढे घोड्यावाने तोंडाचे तुला लोक नाव ठेवतेन ग, तुला ठेवतेन.
तिला कळा नका म्हणते, तिला का वळण नाही का काही? हा तुला तुला म्हणते तुला लोक, मला नाहीत कोणी नावं ठेवणार, तुला लोक नावं ठेवते.
हा म्हणते हेच माय बापाने शिकलं का तुला वळण?
तुझ्या मायबापाने शिकवलं का म्हणते.
हो ना तेच म्हणते ना.
तुझ्या मोठी कशाला असती?
हे काय घोडे तोंड आहे, तू बोलणं ऐकायला आहे मी मोठे घोडे आहे, तुझं बोलणं ऐकायला आहे.
मोठीच्या गुणच बारकीला लागत असते, कळालं का? माय माहिती का? हा घोड्या तोंडाची आहे, तुला कळायला पाहिजे ग, तुला माहिती का?
तर हो तिकडं. हो हो ना, चार माणसं येऊ दे ना, कसं गु घालते तुझ्या तोंडात बघ ना.
येऊ दे ना, कोणते येणार आहेत चार माणसं तर. कोणाच्या घालतेत बघू, तुझ्या घालतेत का माझ्या घालतेत ते बघू.
तुला त्या माय बापाने हेच वळण शिकलंय ग, आणि तुझ्या नादी लागून मला काहीच होणार नाही.
येऊ दे ना. तुझ्या बापान तुझ्या शिकवलं असेल बघ, तुझ्या तुझ्या तुझ्याच माय बापान तुला हे वळण शिकविले की बारक्या सोनाला मारायचं, घरी कोणी नसलं तर तिला मार, तिला हान, तिला काय पण कर.
नको अगं माझं माझं वळण माझं वळण सगळ्या गावाला माहिती ग. हो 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 हा हा तुला तुला सांगायची गरजच नाही, सगळ्या गावाला माहिती माझं वळण कसं आहे तर.
तुझ्या माय बापाने शिकविलं असेल तसं. हा तुला तुला हा माहिती माहिती सगळ्या गावांना माहिती बाई.
हो सगळं माहिती. हो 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 जा तू बस माय, तू असा घुमटा घे आणि बस बाय इथं, बस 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 इथं.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे ग राहू दे. किती नवाजी ते तुला. आणि तू तू कशी करतीस ग बाई?
मी तो आव्हाने घुमटा नाही घेत सती सावित्री साव नाही आव.
तू सगळ्या सांग चलतीस ग सगळ्या रोडने अशीच मग इचकीच मग.
हो मग मी अशीच चलते, अशीच चलते.
हा
मला कुठं जोर आलाय तुझ्यासारखं दाखवायला.
तिकडे जोर काढ, कोणाकडे काढायचा माझ्यापाशी नको काढू बघ, तुला सांगायला लागले.
हो नाही अगं तुझ्यापाशी कोण काढते का जोर?
शांत, जास्त शांतपणा करू नको काय. हा बस शांत, तिकडं बघ, जाय तिकडं.
तुझ्यापाशी कशाला काढेन का जोर मी? हा शांत बसन हे बसन ते बसन.
अरे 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 काय झालं
तुम्ही गेला का
अहो
सुनबाई?
ही बघा बरं, हिला काय धारण फिरण हाय का नाही, वळण फिरण हाय का नाही?
मारती ते माहिती का? हा
कसली आणली ही उचलून
हिला आहे का वळण बघा ना जरा.
अरे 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 कशाहून चाललंय तुमचं?
असली बॅग कशाला गळ्यात घातली काय माहिती आमच्या.
ही असली असली फटाकडी.
दिवसभर हिच्या तोंडाला
काय जाड नेऊन चाललंय का काय?
अहो मी बसले इथं, माझ्या अंगावर केर लुटती.
बसली असं पदर घेऊन इथं बसली, इथं बसायची जागा आहे?
अरे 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 लोक एवढे शेतानी काम करते दिवसभर, तुम्हाला जाडायचं काय राहिले?
आणि झाडाला एवढी फटफट करायला लागली ही. तिच्या जीवावर आलं का झाडून सगळं काम.
आणि तुला काय ते काय
नाही नाही काय बाबा, हे लोकांचे बघा ना कशा सुना राहत्यात बहिणी बहिणी सारख्या.
हिला सांगून जाते नाही जातानी.
हिला सांगा हिला.
हा?
हे तर बसायला लावलं काय तुम्ही म्हातारी
तिला आहे का अक्कल काय थोडी तरी?
अरे लहानीने नाही ऐकले तर मोठीने
होऊन तिला?
मारलंय तिनं मला उभा का बघा आणला,
ऐकायचं, मोठीने नाही
हो
उभ्या
ऐकले तर लहानीने
तुला मारलंय काय?
पिठून मारलंय मला तिनं.
हे बघ की माझं कसे हात सोडलेस, मांजरी म्हणजे नका मारलेस.
ऐकायचं. अरे असं नसतं, हे शेजाऱ्याचं बघून घ्या ना एकदा, किती गोडी गुलाबीनी चालू आहे बहिणी बहिणी सारखं.
हिला सांगत जाना जातानी.
हिला कळायला पाहिजे ना,
एकीने भाकरी टाकायला सुरुवात केली तर दुसरी झाडून घेती.
हो एक झाडून घेते तर एक घोमट्या घेत बसती दारामध्ये.
हिला कळायला पाहिजे ना हिला. हा मोठी नाही, मोठी ना, मोठी
नाही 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 नाही, एकीने भांडे घासले तर दुसरीने पाणी भरायचं,
मीच गुत्या घेतल्या सगळ्या घरादाराचं काम
ना.
कुणी भांडे घासायचे, कुणी
करायला.
हा तेवढा तणका पाहिजे हिला तर नुसतं तेवढंच पाहिजे, दुसरं काय नाही.
स्वयंपाक करायचा, कुणी झाडून काढायचं, नाही का? आणि बहिणी बहिणी सारखं राहायचं.
तिला कळायला पाहिजे ना.
कशी बोलती बरं अण्णा, मी काय मोठी आहे का छोटी आहे?
आणि तुम्ही तर थोड्या उंदरीत आहे सारा, चाल झोप चाल झोप चाल झोप.
अण्णा मी मोठी आहे का छोटी आहे मला सांगा.
मोठी
मला आर तर बोलती हम्म?
मग तू कशाला बोलती मला?
मला घोडे तोंडाची म्हणती.
मग
हिला शोभत आहे का? हिच्या बापाने मायने काय वळण लावले का नाही?
अहो लहान आहेस ना तर लहानीप्रमाणे
तुझ्या बापाने तुला चांगलं वळण लावलंय आणि मायने बी चांगलं वळण लावलंय तुला.
बघा कशी बोलती, बघा कशी बोलती, दिसायला लागले ना कशी वळण
नाही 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 लहानीप्रमाणे गो
हा मग मोठी ना, मोठी ना कसं
लावले.
वागायचं, मान द्यायचा मोठ्याला,
राहायला पाहिजे? मोठी ना नीट राहिली तर लहान नीट राहते काय? मोठी ना उदाहरण मारलं ना, मग बारकी पण उदाहरणच मारित असती.
बरोबर आहे, पण तिला मान द्यायचा ना तू. हा
उदाना मारेल तुझ्यावानी नाही घोंगड्या घेऊन बसले होते मी.
हा तुझ्यासारखं.
नाही, एक काम करा, ती मोठी सुनबाई आहे ना ती जा आणि गुराला पाणी ठेव आणि त्यांना पाणी पाज आणि घेऊन ये. आणि तुला नाही काय कर, स्वयंपाकाला जाऊन बस, पण लोकाला काय असला तमाशा दाखवू नका बाबा.
तेवढेच नखरे दाखवायला येतात तिला.
काय करावं बाबा तिच्या आईची खटखट वरासा. मला केलंय सुना आणि त्या झाल्यात मग सासरा आणि पोरांनी दिले माय सर गळ्यातलं फळ टाकून. यांना कुठं कुठं ग बसावा बाबा, समजा ना बिन काय व्हायना. राम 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 राम.